आता विषय असा झालाय की कमलच्या बाबतीत मी जे काही बोललो की बाबा आम्ही प्रत्यक्ष भेटलोच नाही तर मी कसं तिच्याशी लग्न करायला तयार होऊ. माझ्या ताईंना पण म्हटलं की ताई तुमचा भाऊ भावावरती तुमचा एवढा विश्वास आहे ना की बाबा तुमचा भाऊ असं लगेच कोणाच्या जाळ्यात अडकणार नाही. माझ्या एका ताईनं कमेंट केली, दादा कदाचित ते तुझे सासरचे पण असू शकतात, ते तुला फसवण्यासाठी काही करू शकतात. हां, मग हे सर्व मान्य झालं. पण आता मुद्दा असा निर्माण झाला आहे, कमलने एक वेगळीच I D तयार केली आहे आणि त्या आय डीवरनं मला कमेंट अशी येत आहे की तू जर माझ्याशी लग्न करायला होकार नाही दिला तर मी जीव देईन, हे करेन, तुझं नाव सांगेन, मी सुसाईड लेटरच लिहेन. हे काय, मला पण आता भीती वाटायला लागली बाबा हे काय आहे म्हणून. मला एवढं तर माहीत आहे ते उगं मला काहीतरी धमकी देते. हां, म्हणजे बावीस वर्षाची पोरगी, मी पण काय लय चाळीस पन्नास वर्षाचा नाही, मी पण म्हणत नाही की मी म्हातारा झालोय की काय ना असं तसं काय नाही, पण एक बावीस वर्षाची पोरगी बाबा एवढी सुंदर, तिला काय दुसरा कोणी भेटणार नाही आहे का? तिला भेटणारच असेल, मग ती काय मला उगं माझ्या भावनाशी खेळतीये, मला धमकी देते की तू जर माझ्याशी लग्न करायला तयार नाही झाला तर चिठ्ठीत तुझं नाव लिहून मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेन. आता तुम्ही सांगा ताईनो, माझ्या नशिबाला ही कुठली दुसरीच पिढा आली. हां, इकडं माझं तर बाजूलाच राहिलं आणि हे दुसरंच माझ्या मागं माझ्या नशिबात कुठलं काय आलं की बाबा मी जीव देईन आणि हे करेन आणि ते करेन. आता मी काय करावं नेमकं? हां, एकतर हे कोण आहेत काय माहीत आहे का? फेक पण असतील, तुम्ही सर्व सांगताय आणि मला पण एवढं कळतंय की बाबा ते फेक पण असू शकतात. मग उगा मला कशाला त्रास द्यायचा की लग्न नाही केलं तर मी चिठ्ठीत तुझं नाव लिहून माझ्या जीवाचं काही बरं वाईट करेल. आणि एक सांगतो तुम्हाला, मी कुठं एक मदत मागून चुकलो की काय, मला एक शक्यताईनं केली होती ते पण त्यांना मी परत करून टाकलं, विषय खतम. बाकीच्यांनी काय मला कुणी केले नाही किंवा मी म्हणत पण नाही आता करा म्हणून, मला बिलकुल करू पण नका. माझ्यावरती फक्त तुमचा असाच प्रेम राहू द्या, बाकी मला काय नको. मग एखाद्यानं उठायचं आणि तू असान तू तसान, ज्याचं ज्याला त्याला माहीत असतंय ताईंनो, ज्याचं जळतंय त्यालाच कळतंय. हा, उगा आपल्याला काय माहीत नसतोय बाबा कॅमेरा मागं का आहे ते तुम्हाला माहीत आहे का? माझी कंडिशन कशी आहे ते तुम्हाला माहीत आहे का? मी कुठं जातोय काय करतोय ते माहीत आहे का? मी जेव्हा सांगेन, आता मी कल्याणच्या दादाकडे गेलो आपल्या, मी जेव्हा तुम्हाला सांगितलं की मी कल्याणला आलो या दादांकडे, जेव्हा मी तिथलं काही दाखवलं तेव्हाच कळलं ना तुम्हाला मी कल्याणमध्ये आहे.
आणि मी समजा इथं म्हणायला लागलोय बाबा मी आता पुण्यात आहे, तुम्हाला खरं वाटणार की बाबा असेल पण पुण्यामध्ये. मला एवढं कळतंय की बाबा सोशल मीडियावरती एक पोरगी लग्नासाठी प्रपोज करते, याचा अर्थ मला पण एवढं समजतोयच की की आपल्यासोबत मजाक होत असेल. आता त्या मजाक मजाकमध्ये तिनं मला धमकी द्यायली, आता मी काय करणार? आता ती खरं देती का काय करती काय मला माहीत नाही, ती जीव देईल का नाही देईल काय मला माहीत आहे का? पण मला धमकी उगाच धमकी चालू झाली का नाही हे? आता मी काय करावं ताईनो, मला सांगा, मी काय करून तिला काय सांगू? ती जर सरळ म्हणते की मी माझ्या जीवाचं बरं वाईट करेन, हं? आता ती कुठली आहे पण माहीत नाही, तिला प्रत्यक्षात आपण भेटलो पण नाही. आता डायरेक्ट लग्न कर. आता माझ्या नशिबाला हे काय आलं दुसरं आणखीन, मी नाही करू शकत. कसं करणार बरं मी प्रत्यक्षात न भेटताच? कमलचं एवढं जीव आहे ना माझ्यावरती, कमलनं मग मला तिचा ॲड्रेस द्यावा, मी जाईल भेटेन, किंवा माझा ॲड्रेस देऊ काय, इथं ये मग बाई भेटायला. डायरेक्ट अशा धमक्या वगैरे नका देऊ, उगाच माझ्या नशिबाला काय तर टेन्शन देऊ नका, माझ्या डोक्याला. मला जगू द्या, तुम्ही पण जगा, मला पण व्यवस्थित जगू द्या. तीन दिवस झालं कुठं लग्नाचा टॉपिक, आणि मला सर्व ताई म्हणतात की दादा आम्हाला वाटलं नाही तू असं करशील. काही ताईंचं माझ्यावरती विश्वास आहे की दादा नाही आपलं लग्न वगैरे काय करणार नाही. हं? एकदाच वाटोळ झाले, आणखीन कुठं दुसऱ्यांदा वाटोळ करून घ्यायचं? तवा पोळला एकदा की डबल कुणी हात ठेवल का? आणि मी मागं कधी व्हिडिओ टाकलाय लग्न झालं माझं म्हणून, काही जणांचे कमेंट तू मागे पण माझं लग्न झालं दुसरं बघा म्हणून व्हिडिओ टाकलास, दुसरं करेन असं बोललो होतो फक्त. काहीतरीच उगं पूर्णपणे माहिती करून घ्या. तुम्ही जुने व्हिडिओ बघून पण मला आता जज करताय. तुम्ही माझे जुने व्हिडिओ पण बघताय ताईंनो दादांनो, ते जुने व्हिडिओ आहेत तुमच्या समोर येतात रिकमेंडेडमध्ये, ते बघून तुम्ही मला आता जज करू नका. आणि कमल एकच सांगतो की मला तशा धमक्या देऊ नका प्लीज. लग्नाचं आणि हे ते तुम्ही मला उगं धमक्या वगैरे काही देऊ नका. भेटू आपण प्रत्यक्षात, तुमचा ॲड्रेस द्या.